कधी विचार केलाय का, महाराष्ट्रात कीर्तन ही परंपरा भक्तीची, अभंगाची, संत विचाराची, पण आता त्याच कीर्तनातून जीवे मारण्याच्या धमक्या दिल्या जात आहेत. संगमनेरमध्ये झालेलं कीर्तन आता केवळ आध्यात्मिक उरलं नाही, ते राजकारणाच्या वादळात सापडलंय. कीर्तन म्हणजे लोकांना मार्गदर्शन करायचं असतं, समाजात बंधुभाव निर्माण करायचा असतो, पण आज एक कीर्तनकार उघडपणे म्हणतोय, आम्हाला Nathuram Godse व्हावं लागेल. आणि त्याचा टार्गेट कोण, तर काँग्रेसचे ज्येष्ठ नेते, शांत आणि संयमी म्हणून ओळखले जाणारे बाळासाहेब थोरात. राजकारणातली ही पातळी इतकी खाली गेली आहे की ज्या संतांच्या भूमीत ज्ञानेश्वर माऊलींनी विवेक दिला, तिथे आता कट्टरतेची, धमक्यांची भाषा केली जाते. प्रश्न असा आहे की हे नेमकं महाराष्ट्राच्या संस्कृतीला शोभणारं आहे का, की कीर्तनाच्या पवित्र व्यासपीठालाही राजकीय अजेंडा गिळून टाकतोय? आज आपण या संगमनेर प्रकरणाची खरी पार्श्वभूमी, कीर्तनातील वाद, धमकीचं गांभीर्य आणि राजकीय समीकरण यावर एक सविस्तर चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी सूरज कामे आणि तुम्ही पाहताय Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं. महाराष्ट्रात कीर्तन ही शतकानुशतकाची परंपरा आहे. संत तुकाराम महाराज, संत ज्ञानेश्वर, संत नामदेव, संत एकनाथ, नरहरी सोनार अशा संतांनी समाजाला समतेचा, भक्तीचा आणि प्रेमाचा संदेश दिला. कीर्तन हे फक्त गाणं भजन नव्हं, ते समाज शिक्षणाचं माध्यम होतं. परंतु गेल्या काही वर्षात कीर्तनावर राजकारणाचा रंग चढलाय. राजकीय टीका, निवडणुकांचे संदर्भ, कट्टरतेचे सूर हे सगळं कीर्तनातून ऐकायला मिळतंय. याचा ताजा नमुना म्हणजे संगमनेरमधील अखंड हरिनाम सप्ताह. इथे झालेल्या कीर्तनादरम्यान घडलेल्या घटनांनी महाराष्ट्रात खळबळ उडाली. संगमनेरमध्ये झालेल्या या कीर्तनात संग्राम बापू महाराजांनी हिंदू मुस्लिम संबंधावर भाष्य करताना काही विधानं केली. त्यानंतर वातावरण पेटलं, जमावाने त्यांना घेरलं, धक्काबुक्की केली, त्यांच्या गाडीवर दगडफेक झाली. या गोंधळानंतर राजकारण उफाळलं. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांच्यावर आरोप झाले की त्यांच्या लोकांमुळेच महाराजांवर हल्ला झाला. थोरातांनी मात्र स्पष्ट सांगितलं की आमचं लोकांना भडकवण्याचं काही काम नाही, उलट आम्ही संगमनेरकरांना सावध करतोय. ही घटना एवढ्यावर थांबली असती तर ठीक होतं, पण kirtankar Sangram Bhandare यांनी थोरात यांना थेट जीवे मारण्याची धमकी दिली. सोशल मीडियावर व्हिडिओ व्हायरल झाला, आम्हाला आता Nathuram Godse व्हावं लागेल. हे वक्तव्य इतकं गंभीर आहे की महाराष्ट्रातल्या राजकारणात तुफान निर्माण झालं. कारण एका बाजूला संतांचा वारसा आहे, दुसऱ्या बाजूला गोडसेंचा उल्लेख करून धमकी देणं आहे. या व्हिडिओनंतर काँग्रेस आक्रमक झाली. विजय वडेट्टीवार यांनी तीव्र प्रतिक्रिया दिली. ते म्हणाले की थोरात हे समाजातील विघातक कृतींना विरोध करतायत, म्हणून त्यांना उघडपणे जीवे मारण्याची धमकी दिली जाते. राज्यात पोलिसांचा धाक आहे की नाही? सतेज पाटील यांनी प्रश्न निर्माण केला की संतांनी बंधुभाव शिकवला, पण स्वतःला कीर्तनकार म्हणवणारे भंडारे अशा धमक्या देत आहेत, हे महाराष्ट्राला शोभेल का? दुसऱ्या बाजूला भाजप आणि शिंदे गटानं भंडारे यांच्या समर्थनार्थ मोर्चा काढला होता.
जेव्हा त्यांच्या गाडीवर दगडफेक झाली होती. पण आता त्यांच्या धमकीनं विरोधकांना शस्त्र मिळालं. सांगायचं म्हणजे जेव्हा धार्मिक मंचावरून राजकीय संवाद होतो तेव्हा त्याची किंमत समाजाला चुकवावी लागते. मुळात काय आहे की कीर्तन हे लोकांमध्ये एकता, संस्कृती आणि धर्मनिरपेक्षता रुजवण्याचं माध्यम होतं. पण आज कीर्तनाच्या गादीवरून राजकीय टोले, धमक्या, गोडसेंचा महिमा गाणं सुरू झालंय, तर तो हेतू पूर्णपणे नष्ट होतो. संगमनेर प्रकरणातून दोन गोष्टी स्पष्टपणे दिसून येतात. एक म्हणजे धार्मिक व्यासपीठ राजकारणासाठी वापरलं जात आहे आणि दुसरं म्हणजे नेत्यांविरोधात उघड धमक्या देऊन समाजात असुरक्षिततेचं वातावरण निर्माण होत आहे. संगमनेर हे बाळासाहेब थोरातांचं गड मानला जातो. थोरात हे शांत, समंजस, सगळ्यांना सोबत घेऊन चालणारे नेते म्हणून प्रसिद्ध आहेत. त्यांच्यावर अशी धमकी देणं म्हणजे काँग्रेसला थेट आव्हान देणं आहे. यातून राज्यातील राजकारणात नवा संघर्ष पेटतोय. काँग्रेस आक्रमक झाली आहे. भाजप शिंदे गट बचावात्मक भूमिकेत गेलाय आणि समाजात दोन गट तयार होत आहेत. एक म्हणतो की भंडारे यांच्यावर अन्याय झाला, तर दुसरा म्हणतो की त्यांनी मर्यादा ओलांडल्या. या प्रकरणावर सोशल मीडियावर तीव्र चर्चा सुरू आहे. अनेकांनी लिहिलं, कीर्तन हे भक्तीचं व्यासपीठ आहे, राजकारणाचं नाही. गोडसेंचा उल्लेख करून धमक्या देणं हे संतभूमीला काळीमा फासण्यासारखं आहे. लोकांचा प्रश्न अगदी सोपा आहे, जर नेत्यांनाच धमक्या मिळत असतील तर सर्वसामान्य माणसाचं काय? काँग्रेसने थेट मागणी केली की Sangram Bhandare यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा, पण सरकार याबाबत ठोस पावलं उचलणार का, हा प्रश्न निर्माण झालाय. कारण जर अशा धमक्यांवर कारवाई झाली नाही तर उद्या प्रत्येक धार्मिक व्यासपीठातून असाच उद्रेक होऊ शकतो. महाराष्ट्राचा खरा वैभव म्हणजे संत परंपरा, सामंजस्य, एकोप्याचा संदेश. पण आता कट्टरतेच्या नावाखाली कीर्तनाला राजकीय हत्यार बनवलं जात आहे. संगमनेरमधलं प्रकरण हे केवळ एका नेत्याला धमकी देण्यापुरतं मर्यादित नाही, ही संपूर्ण व्यवस्थेला दिलेली धमकी आहे. कायदा हातात घेण्याची भाषा सामान्यीकृत होत असेल तर लोकशाही धोक्यात आहे. शेवटी विचार एकच आहे, महाराष्ट्र म्हणजे संतभूमी. पण आजच्या घटना पाहिल्या की असं वाटतंय की भक्तीच्या भांडारात राजकारणाचं विष ओतलं जात आहे. Sangram Bhandare यांचा व्हिडिओ हा केवळ एका व्यक्तीचा राग नाही, तो संपूर्ण वातावरणाचं प्रतिबिंब आहे. बाळासाहेब थोरातांसारख्या संयमी नेत्याला धमकी देणं म्हणजे लोकशाहीला आणि समाजाच्या शांतीला धमकी देणं होय. आज जर आपण गप्प राहिलो तर उद्या प्रत्येक व्यासपीठावरून, प्रत्येक गावात, प्रत्येक कार्यक्रमात अशीच विषारी भाषा ऐकायला मिळेल. मग भक्ती उरेल का? बंधुभाव उरेल का? की फक्त धमक्या आणि भडकावणं उरेल? लोकशाही टिकवायची असेल तर सरकारला या प्रकरणात ठोस कारवाई करावी लागेल, अन्यथा गोडसे व्हावं लागेल अशी भाषा सामान्य होईल आणि महाराष्ट्राच्या संस्कृतीला न पुसता येणारा काळीमा फासला जाईल.
म्हणूनच आजचा प्रश्न केवळ थोरात भंडारे यांच्यातील नाही, तर आपल्या महाराष्ट्राच्या आत्म्याचा आहे. आपण कोणता मार्ग निवडणार, संतांचा की कट्टरतेचा, याचा ज्याने त्याने विचार करावा. या संदर्भात तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा Satte pe Satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं.
अहो, मला सारखा दम लागतोय हो. आज माझा अजिबातच मूड नाहीये. माझ्या हातापायाला मुंग्या येत आहेत हो. माझं खूप डोकं दुखतंय आज. अहो, माझ्या थायरॉइडच्या गोळ्या संपल्या आहेत, लवकर आणून द्या ना.
या सगळ्या कुरकुरी आपण देखील रोज ऐकता का?
हो ना.
अहो, या त्रासावर सोपा उपचार आहे. Doctor Chate's homeopathy clinic, Mumbai, Pune, Nashik, Sambhajinagar सगळीकडे त्यांच्या शाखा आहेत.
डॉक्टर चाटेज होमिओपॅथी क्लिनिकला अवश्य भेट द्या आणि घरातली कुरकुर कायमची बंद करा.
अ?
थायरॉइडची.